कोणाची आई, कोणाची ताई, कोणाची मावशी तर कोणाची माई असे आहेत तिचे विविध रूप. मुलगी नको म्हणून जन्मापूर्वी मारता तिला, त्यात तिची काय चूक? वंशाला दिवा झाला म्हणून जगभर मिरवा, पण लेकासारखेच दोन घास तिलासुद्धा भरवा. मुलग्याचा जन्म झाला म्हणून वंश वाढत जाईल, पण मुलीच्या जन्माशिवाय लक्ष्मी कशी येईल? कोण म्हणतं एक महिला काहीच करू शकत नाही? समोर मोठे उदाहरण आहे सावित्रीबाई फुले व राणी लक्ष्मीबाई आणि शिवरायांना शिकवण देणाऱ्या त्याच होत्या जिजाई. विनंती आता एकच आहे, भावाला आपली बहीण मिळू द्या. एक पवित्र असा सण साजरा करून रक्षाबंधनाचे महत्त्व कळू द्या.